रस्ता टेंभुर्णी ते लातूर आत्ताच काम झालंय, पण तो फोरपदरी करायचा त्याचा डी पी आर तयार झालाय आणि तो गडकरी साहेबांनी मला गाडी सांगितलं, मागच्या वेळा रस्ता कॉन्क्रीट करायचा राहिलेला आहे आणि भविष्य काळामध्ये आपण तो रस्ता कॉन्क्रीटचा करायचा आहे. त्या बाबतीत साहेब आपल्याकडे तुळजापूर माढा ते शिखर शिंगणापूर या रस्त्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून. तुळजापूरच्या भागातून महादेवाला जाणारी मंडळी फार मोठ्या रस्त्याने या जातात आणि कावडी घेऊन दरवर्षी हजारो लोक महादेवाला शिंगणापूरला जातात. तुळजापूर हे महाराष्ट्राचं दैवत आहे आणि तुळजापूरला जाणारी मंडळी डायरेक्ट पुण्याहून आल्यानंतर कुर्डवाडीला जे येऊन माढ्याहून जर तुळजापूरला गेली तर त्यांना सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा मार्ग या ठिकाणी होईल. या कामात एक लक्ष घालावं. त्याचबरोबर माढा शिरा माढा योजना साहेब चार साली आमची चालू झालेली आहे. आज बावीस वर्ष झालं की अविरतपणे आम्ही चालू ठेवलेली. कुठलीही अडचण आली त्या योजनेला तरी कारखान्याचं त्या पाठीमागं आम्ही उभा करतो आणि दुरुस्ती असेल, विजेची बिलं भरायची असेल, ही सगळं काम आम्ही आत्तापर्यंत केलेलं आहे. आणि जवळपास चोवीस साल उजळलंय. अति मध्ये आम्हाला भविष्य काळामध्ये काही गावं ऍड करायचे, बावी, तुळशी, अंजनगाव, खेलोबा, परितीवाडी, त्याचबरोबर कुर्डू, आंबाड, पिंपळखुटे आणि ह्या गावाला त्या योजनेतलं पाणी द्यायचं आहे. त्यासाठी जी आर निघालेला आहे तर तो तर devendra fadanvis साहेबांनी मान्यता दिलेली आहे आणि ह्या योजनेचा सुद्धा डी पी आर करायचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक गोष्ट आपल्याला भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मिळालेली आहे. मी ज्या वेळेला पहिल्यांदा अपक्ष आमदार झालो त्यावेळेला पंच्याण्णव साली गडकरी साहेब सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. त्यावेळेला मुंबई पुणे रस्ता त्यावेळेला पहिल्यांदा जर कुणी केला असेल तर गडकरी साहेबांनी केला.
ब्रिज बांधले, रस्ते केले. आता पंढरपूरच्या कडे तर एवढं जाळ झालंय. त्यात साहेब आमच्याकडनं एक पुणे ते solapur रस्त्यावर आमच्या मोडलिंगची थोडी अडचण झालेली आहे. तिथं ओव्हरब्रिज रेल्वेचा करताना थोडी चूक झालेली आहे. तर आपल्याला आणखीन एक ओव्हरब्रिज जर त्या नॅशनल हायवेवर केला तर विद्यार्थ्याला एका बाजूला रेल्वेच्या शाळा आहे आणि एका बाजूला गाव आहे, त्या लोकाला आपल्याला पुलावर जर पलीकडे जाता आलं तर त्या गावचा सुद्धा प्रश्न चांगल्या प्रकारे सुटेल. गावातला जे पुलाचं काम चुकीचं झालंय ते आपल्याला आपण आता बऱ्याचशा ठिकाणी बोगदे घेऊ खालून बोगदे पाडून या नॅशनल हायवेची कामं चालू केली. त्या मोडलिंगचा प्रश्न आपण सोडवावा. मोडलिंगच्या एम I D सीमध्ये खासदार साहेबांनी लक्ष घातलेलं आहे, त्याही बाबतीत आम्ही निश्चितपणे या ठिकाणी भविष्य काळामध्ये प्रयत्न करतोय. या ठिकाणी टेंभुर्णी अहमदनगर न-, नगर रस्ता नॅशनल हायवेकडे वर्ग झाला आहे आणि सदर रस्त्याचे काम पुढच्या काळामध्ये टेंडर निघालेलं आहे, ते काम लवकर पूर्ण व्हावं एवढी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. बाकी पाण्याच्या योजना आहेत, अनेक योजना आहेत, ज्या ज्या म्हणून ह्या माढा, पंढरपूर आणि अधिक करमाळा तालुका या सगळ्या योजना पूर्ण करण्यासाठी प्रयत्नाची आम्ही पराकाष्ठा करू. या निवडणुकीमध्ये मोदी साहेबाला आपल्याला पंतप्रधान करायचं आणि मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं असेल तर आपल्या निंबाळकराला मत दिलं तरच निंबाळकराचं मत मोदी साहेबांना जाणार आहे. म्हणून मी आपल्या सगळ्याला.